Hi family, good morning.
Hi, good morning.
हे बघा, दोन तिथे आहेत आणि एक माझ्या समोर आहे बघा. आणि आज क्रेझी फुडी रंजिता आणि टीम चाललेली आहे ठाण्याला शूटिंगसाठी. इथे आहे हॉटेल माऊली, शाकाहारी आणि मांसाहारी आगरी कट्टा. तर काहीतरी वेगळा नाश्ता आज मिळणार आहे असं वाटतंय मला इथे. आता आतमध्ये जातो आम्ही, राईट, आणि बघतो काय काय आहे, तुम्हाला पण दाखवतो.
शिरसाट नाक्याला आहोत आम्ही.
विरारला आहोत, शिरसाट फाट्यावर.
हे बघा, मागे गाड्या भरपूर येत आहेत.
हे बघा, समोर ब्रिज आहे. नवलेश चला. नवलेश काय खाणार आहेस?
हां, मी भुर्जी पाव.
भुर्जी पाव. भुर्जी पाव नाही, भुर्जी पाव नाही, आज दुसरा काहीतरी खा.
भुर्जी पाव, पाव भुर्जी. नाही, बाकीचे आवड.
चला बघूया काय काय आहे, बघूया मग ठरवूया आपण. तर हे आहे हॉटेल माऊली आगरी कट्टा. रंजिता हे बघ ना, मागच्या वेळी आपण आलो होतो तेव्हा काय खाल्लं होतं?
हा,
सुकट.
सुकट खाल्लेलं, भाकरी आणि सुकट खाल्लेलं.
सुकट भाकरी आणि सुकट खाल्लं होतं. आणि हे बघा
व्हेज पण आहे. I chicken हल्दी नमक नाही, चिकन ड्राय, चिकन हंडी,
कॉम्बो पण आहेत. चला ये
मुंडी लपेटा.
भाऊ, नमस्कार.
नमस्कार, कसे आहात?
मस्त एकदम मजेत.
खूप महिन्याने आलो आम्ही.
ताई कशा आहेत?
नाश्त्यामध्ये काय काय मिळेल आम्हाला?
Veg non veg.
Non veg, veg
व्हेजमध्ये मिसाळ पाव, वडा उसल,
नाही, व्हेज काहीतरी वेगळं. नॉनव्हेजमध्ये
जवला भाकरी, सुकट भाकरी, बोंबील, सुके बोंबील, मटन खिम्मा,
अजून काय? वजरी नाश्त्याला खातात?
वजडी, येस,
मटन खिमा नाश्ता, वजरी वगैरे
अंडा भुर्जी.
नाही, खिमा आणि वजरी नाश्त्याला खातात?
हो हो, नाश्त्याला, जेवायला.
कशाबरोबर खातात?
भाकरी, तांदळाची भाकरी, चपाती.
तांदळाची. एवढे हेवी तर नको आम्हाला. विचारतो तुला बुर्जी. तुला रे सुनील सुकट की बुर्जी? बुर्जी. तुला संकेत सुकट. सुकट आणि भाकरी. तुला भाकरी पाहिजे का पाव?
पाव.
मुंबईवाला पाव. नवलेश हे बुर्जी नाही, नवलेश सुकट.
पाव भुर्जी.
नवलेश सुकट नाही खात.
नाही नाही, सुकट मी खात नाही.
चला, तीन बुर्जी, तीन बुर्जी आणि एक जवळा. अजून काय सुके बोंबील पण असतात का?
सुके बोंबील पण असते.
आणि सुकट पण.
सुकट, जवला.
अरे वा, काय खायचे, बोंबील का सुकट का जवळा?
जवळा.
जवळा. मग एक जवळा भाकरी, एक ना सुके बोंबील भाकरी आणि तीन बुर्जी पाव.
Okay sir.
Okay, बघू शकतो आपण.
मला पण भाकरीच हवी आहे.
भाकरी पाहिजे, भाकरी. चला ते सांगू नंतर. चला आपण बघूया काय काय आहे, कसं बनते. या.
हे बघ इथे पण रंजिता, आजची मच्छी बांगडा, बोंबील, कोळंबी, सुकट फ्राय, जवळा फ्राय, सुके बोंबील फ्राय, मटन खिमा, रस्सा वाटी.
अच्छा,
रेट पण दिलेत त्याचे.
कोळंबी पण आहे.
वा. आणि किचनमध्ये आलोय आम्ही आता.
काय म्हणतात ताई, बरे आहेत का? मस्त मस्त.
आणि हे आहे किचन.
आणि अगदी घरचा किचन आहे तसंच आहे, स्वच्छ.
लास्ट टाइम पण आम्ही आलो होतो इथे, तेव्हा काय खाल्लं होतं? सुकट. आणि आज खातोय जवळा,
सुकट खाल्लेला. ताई काय बनवताय आता? वाटाण्याची भाजी. अच्छा, वांग वाटाणा आहे.
शाकाहारी
आणि इथे चिकन बनवतायत.
चिकन.
हा, ठसकायला लागला किचन मध्ये.
मासे कुठले आहेत? मासे आज आज मच्छी नाही, आज फक्त चिकन मटन.
मच्छी.
आणि इथे बनते आमचं बोंबील. हे बघा, सुके बोंबील, जवळा, कांदा कापतायत ताई. जवळा भाकरी कितीला भाऊ?
जवळा भाकरी 120.
120 रुपयाला किती भाकरी?
दोन भाकरी.
दोन भाकरी आणि जवळा. बोंबील पण सेम 140.
जवला 120, बोंबील 140.
आणि बुर्जी 60 रुपये.
60 रुपये.
भाकरीचे किती रुपये?
20 रुपये.
20 रुपयाला एक भाकरी.
हो.
ओके. तू खातोस का नाही मग सुके मच्छी? काहीच नाही खात?
सुकी मच्छी खातो ना.
काय आवडते?
सुकी जवळा पण खातो, बोंबील पण खातो.
जवळा बोंबील.
हां.
माझ्यात मग बोंबील टेस्ट कर.
ठीक आहे, ट्राय करू.
हां, ट्राय कर. ठीक आहे. याला शिकव ना थोडंसं.
मला खायला काही नाही, पण वास थोडासा सहन होत नाही.
असं ठीक आहे, थोडीशी टेस्ट कर. हां, थोडीशी तुला आवडले तर बघ, नाही आवडले तर नको खाऊस, जबरदस्ती नाही.
थोडीशी खाऊ शकतो. हां, चल. ओके.
बरोबर.
बरोबर.
नो जबरदस्ती.
बरोबर, तिकोणा भागा.
आणि हे बघा, फ्री टाइम असला ना, एक मोबाईल, दोन मोबाईल, तीन मोबाईल, आणि त्याच्या पण हातात मोबाईल आहे. सगळेजण मोबाईल घेऊन बसलेत मस्त नाश्ताची वाट बघत.
टाइमपास का जरिया एक मात्र.
पहिले आपण काय करायचो रे?
पहिले गप्पा गोष्टी करायच्या, आता मोबाईल मध्ये बिझी असतात.
हा ना, आता मोबाईलमध्ये.
काय बोलायचं.
व्हिडिओ पाहिलात का गोव्याचा? त्याची स्टोरी मी अपडेट करते आता इंस्टाग्रामवरती.
दोन्ही व्हिडिओ खूप छान आहेत. हा, मजा आली ना?
मजा आली. म्हणजे अर्चनाच्या सोबतचा हा माझा एक क्वालिटी टाइम मला स्पेंड करायला मिळाला. तिला स्वतःला पण असं वाटलं नव्हतं, पण ती खूप खुश झाली. तिच्या मिस्टरांनी फोन करून सांगितलं की खूप छान वाटलं अर्चनाला, घरी येऊन सांगत होती सगळं. आणि मुलांनाही आवडलं, मुलांना पण आवडलं ना.
चांगलं आहे. तुम्ही बघितलं नसेल तर बघा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय दोन्ही व्हिडिओची. गोव्याचे दोन्ही व्हिडिओ छान आहेत. आणि गोव्याला अजून एक माणूस होता जो तुम्हाला आधीमध्ये दिसला असेल, पण त्यांनी लपवलेलं स्वतःला, तो होता हा.
विचारात.
अरे मजा आली गोव्याला? तू पॅरासेलिंग पण केलीस ना?
हो, मजा आली.
मजा आली?
सगळ्या चारी बोटचं राईड केला.
सगळ्या गोवा मजा आ गया ना. आणि येताना कसा आला?
येताना फ्लाईटने आला.
फ्लाईटमध्ये. हय हय, कोणी तर रोखलो. अर्जंट होतं, दुसऱ्या दिवशी काम होतं, त्याच्यामुळे शूटिंग होती ना आपली दुसऱ्या दिवशी, म्हणून संध्याकाळच्या फ्लाईटने हे लोक परत आले.
हो, आपली शूटिंग
गुड. तुझं कितव्यांदा बसलास फ्लाईटमध्ये?
दुसऱ्यांदा.
त्याच्या आधी
त्याच्या आधी 4 वर्ष अगोदर बसलो.
कुठे गेला होतास रे?
कोलकाता. कोलकाता.
कोलकाता मित्रांसोबत?
हा. नाही, इव्हेंट होता ना डान्सचा, कॉलेजमधून गेलेलो.
हां हां, चालेल. चल आपण बघूया आपला जवळा आणि सुकट. झाला भाऊ चालू?
हा, हो, 2 मिनटं. हा, ताईला बोलवा तुम्ही.
अच्छा, पहिलं काय बनवताय?
हे भुर्जी आहे, हे बोंबील आहे.
भुर्जी आणि बोंबील एकाच वेळेला? असं. अजून आपल्या आगरी पद्धतीचं काय असते
नाश्त्यामध्ये का जेवणामध्ये?
दोन्हीमध्ये, जेवणामध्ये नाश्त्यामध्ये असं वेगळं?
मटण असतो, बोकडाचं मटण, गावठी कोंबडा, चिकन,
बोकडाचं मटण आणि मुंडी पाया
मुंडी, पाया, वजडी सर्व असतं आपल्याकडे.
रोज?
हा, रोज रोज चिकन रोजचं.
हां, आणि माशांमध्ये काय?
माशामध्ये असं माशाचं मासे येत नाही आता, पण पापलेट, सुरमई, रावस, बांगडा, कोलंबी, वाव सर्व असतं.
वा, मस्त. आणि एक्झॅक्ट कुठे आहे ॲड्रेस काय आहे इथला?
शिरसाळ नाका, विरा विराजी,
शिरसाट नाका, विरार, विरार ईस्टला. हॉटेल हॉटेल माऊली आगरी कट्टा.
माऊली आगरी कट्टा.
आणि इथे ताई काय बनवत आहेत? जवळा. अच्छा, तीन तीन ठिकाणी एकत्र चालू आहे बघा. हा, सुके बोंबील टाकलेले ताईने, पाण्यात भिजवत ठेवले होते का? साध्या पाण्यात ना, गरम पाण्यात? पालघर जिल्ह्यात तर सुकी मच्छी जास्त आपल्या इथे है ना?
हो, तिथे मच्छी जास्त असते.
आगरी कोळी समाज जास्त आहे ना इथे, त्याच्यामुळे कसं हे सगळ्या रेसिपी सेमच आहेत ऑलमोस्ट. आणि इथे ताईने जवळा टाकलेला आहे बहुतेक, जवळा. आणि सगळ्यात आवडती गोष्ट अंड. <laughs> 6 अंड्याची भुर्जी आहे, म्हणजे एका भुर्जीत 2 अंडी असतात का?
दोन अंडी.
ओके. बोंबील ऑलमोस्ट झालेले आहेत, भुर्जी पण होते. आणि ते भाकरी आणि जवळा चालू आहे. तुमचं घर इथेच आहे का?
माझं घर 5 किलोमीटर होते.
5 किलोमीटर?
हो.
मला वाटतं बाजूला वगैरे आहे का?
नाही, 5 किलोमीटर आहे.
तुला खोजून देतो.
काय करतात बाहेर? काय चाललंय डिस्कशन?
काय बघतो तिकडे आम्ही.
काय तिथे बघण्यासारखं?
हायवे पासून किती लांब आहे, एकदम टच आहे एकदम.
हायवेला ना बाजूलाच आहे.
हो, इकडनं
आपल्या मागे काय खास आहे का? एवढे मागे येऊन काय डिस्कशन चाललंय?
नाही आहे, जागा बघत होतो काय मोकळ्या जागा आहे.
काय नाही ना, हे कन्स्ट्रक्शन चालू आहे. पुढे हा बघा हायवे.
हे बघा, इकडनं हायवे टच आहे, जवळच आहे.
हा अरे हा बघा शिरसाट फाट्यावर म्हणजे विरारचा ब्रिज आहे हा शिरसाट फाट्याचा. कोथिंबीर टाकली म्हणजे झालं फिनिश. कलर पण काय छान आलं नवलेश, कलर पण काय छान आलं. मस्त. आगरी मसाला का?
आगरी मसाला.
एक नंबर. भुर्जी पण तयार आहे आणि जवळा पण झाला ताई. चला टेबलवर भेटूया आता. रेडी झालं सगळं. ठीक आहे भाऊ, आम्ही बसतो.
हो चालेल.
घाम बघ किती निघाला.
म्हणजे थाळी
हे म्हणतायत की घाम इतका निघालाय, आम्हाला घाम नाही निघाला, तर गॅसच्या जवळ होतो ना, त्याच्यामुळे घाम निघालाय. किचन मध्ये काय करत होतास?
बघायला गेलेलो
सर गेले मागे म्हणून मी पण गेली मागे.
मॅडम, मागे गेलो मॅडम, आम्ही पण गेलो मागे.
हय हय, तू मॅनेजर
मॅनेजर गेले तर आम्ही पण
अरे वा, भारी जोक.
गेला तू?
कोणच नव्हतं म्हणून मी पण गेलो.
अरे बापरे, एकटा होता म्हणून का?
हे हास्य जत्रासारखं झालं. भारी आहे. आला आला नाश्ता आला, नाश्ता आला, नाश्ता आला. टिपिकल आगरी पद्धतीचा नाश्ता आम्ही आज करणार आहोत.
पहिल्यांदा पहिला पण केला होता एकदा.
भाऊ तुमचं नाव नाही विचारलं.
मयूर कुडू,
मयूर कुडू. मयूर कुडू भाऊ, हे बघा
काय जवळ
बोंबील, जवला,
सुके बोंबील, जवळा, हा संकेतचा जवळा, बुर्जी, बुर्जी आणि पाव कोणाला?
मम्मी पण हा माझ्या
भुर्जी पाव.
बुर्जी पाव.
सुनीलला पण
आणि तू फक्त बघायचं आमच्याकडे, तुला आज नाश्ता मिळणार नाही. आप गाडी में जाके बैठो.
स्पेशल आहे ना म्हणून मागवलं
येते भाकरी येते.
भाकरी. मला को लगा की ठोक ठोक मंगाई.
नाही नाही, काय
काय ठोक ठोक?
भुर्जी भाकरी आहे बघा, आला माझा नाश्ता.
ऐका ना, याला फक्त नळ्या आवडतात, अख्खा दिवस ठोक ठोक करत असतो मटणाच्या नळ्या. आहेत का
नाही.
नाही, आता नाही, नंतर सेपरेट आहे एक दिवस.
नंतर? तर ही बघा बुर्जी आणि भाकरी तांदळाची आणि पाव. आणि इथे सुरुवात पण झालेली आहे. सुनील, तुला माझ्यातली ना हे पण घ्यायचं, सुके बोंबील.
मॅडम क्या दे देगा, इसमें मिक्स कर दो.
पाव खाणार आहे तुम्ही ना?
चलो, मस्त आहे.
मस्त आहे.
भाकरी पण किती पातळ आहे ती.
अगदी घरच्यासारखं, घरच्यासारखी टेस्ट आहे पूर्ण.
हा, पण तुमच्या घरी तर मालवणी बनवतात ना?
नाही, हे सेम पद्धत आहे.
इथे आगरी पद्धत आहे, असंच असते.
नाही, फक्त मसाल्यांचा थोडासा हे असेल, पण फ्लेवर तसाच आहे.
फ्लेवर
चांगलं आहे ना चव?
हो हो.
बोंबील पण घे ना, टेस्ट कर. आणि इथे बघा, हे खायच्या आधी फोटो. नवलेश, कशी आहे बुर्जी?
मस्त,
मस्त मस्त.
टेस्ट छान आहे.
हा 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 हा,
काय सुनील?
आवडलं काय? आवडला ओवीचा डायलॉग.
आवडला हवीच्या
छान आहे बोंबील पण.
आलेलं मी फक्त एक.
सुनील, हे घे, टेस्ट कर, कशी आहे सांग. खातो ना बोंबील?
हो.
टेक्स्चर नाव त्याचं अलग.
बघू तुझी बुर्जी.
सुनील, जवळा घे.
इसका जो
बुर्जी छान आहे.
अगदी घरची चव आहे.
जरा बोंबील बघूया. वा,
टेस्ट भारी आहे,
भाऊ एक नंबर, मस्त आहे.
मस्त आहे.
छान आहे चव. जवळा पण छान.
एक नंबर आहे.
बोंबील टेस्ट करून
भुर्जी देऊ तुला थोडी? संकेत घे ना.
सुनील, बोंबील बरे आहेत का? चांगले आहेत ना?
बाबा भुर्जी संपवा माझ्यातली.
जरा हे घे, जवळा घे.
काय जवळ
मिल बाट के खाएंगे. छान आहे जवळा, छान आहे.
बोंबील लागला तर घ्या. सुनील, जवळा बघा. जवळा खा ना, टेस्ट कर.
मतलब सुगंध से मैंने खा लिया.
कांदा, लिंबू आणि काकडी पण दिली आहे. भाऊ, पावासोबत चांगलं लागेल बोंबील. मग पाव ना
एक पाव मला पण द्या, एक.
दोन. रंजिता, तुला
नवलेशच्या ताटात कांदे बघ ना.
हे बघा काय केलं असेल नाही,
इतके कांदे खाते तू?
माझ्या ताटात तू स्वतःहून घेतला.
हे बघा, इकडच्या मला दिला आहे, इकडच्या संकेत नाही
माझ्यातला पण.
खत्म कर दूंगा सब बता.
पाव आलेला आहे. नवलेश एन्जॉय. हे घे ना थोडीशी.
दादा, कधी बोंबील पाव खाल्लात काय?
हा, मी खाला नाही म्हणून त्यांना विचारलं ना कसा खाऊ शकतो.
पण ती एक खाण्याची एक वेगळी पद्धत आहे.
कशी?
हे बघा, आमलेट पाव तर आपण नेहमीच खातो. असे घ्यायचे, बंद करायचा आणि एक बाईट मारायचा.
सा वडापाव, वडापाव जरा.
माय गॉड, बोंबील पाव भाऊ, बोंबील पाव.
नाही नाही,
Good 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 good.
अरे
Good idea. जवळा पाव पण करून खाऊ शकतोस ना. मस्त, लय भारी.
मस्त आयडिया.
सुनील भारी आहे. हे बघ, Indian burger, Indian burger without patty,
Agri burger.
Agri burger, sorry.
हे नवीन स्टाईल.
अजून एक नवीन स्टाईल काय?
अजून एक.
खड्डा केला त्याला.
हां, याच्यात असा खड्डा करायचा म्हणजे इकडनं साईडनं काय पडणार नाही.
चालाक ब्रो, व्हेरी व्हेरी चालाक.
झाला.
हॅलो हॅलो
खूप भरलं रे.
आतमध्ये काय आहे कोणाला कळणार पण नाही.
एक नंबर टेस्ट.
अरे
जय आगरी.
जय आगरी.
नाश्ता झालेला आहे आणि ताट बघा, ताट बघा, ताट बघा, ताट ताट. कांदा कुठे गेला रे? एवढा खाला तू?
हे काय कांदा आहे?
अच्छा, इथे ठेवला.
एवढं खाणार काय कांदा?
वा, आज बरं वाटलं, काही वेस्ट नाही झालं, सगळ्यांनी अगदी आनंदाने खाल्लं.
सब खतम, सब खतम.
हो.
टेस्टी होता.
तुला आवडलं का बोंबील?
आवडला बोंबील जास्त. मला बोंबील आवडला. असं वाटलं भुर्जी कशाला घेतला नाही, भुर्जी होता ना म्हणून
मग माझ्यातले घ्यायची ना मग पुढच्या वेळेला.
बोंबीलच घेणार.
काय एक नंबर.
पुढच्या वर्षी स्टॉक ठेवलाय मी तेवढा
आणि तू जवळा पुढच्या वेळेला.
हा बोंबील आणि जवळा दोन्ही घेणार आहे.
ट्राय करायला काय.
कसा होता जवळा?
अरे बरं,
मस्त होतं.
पुढच्या वेळेला काय खाणार मग?
पुढच्या वेळा बोंबील.
बोंबील. गुड. सगळ्यांना माझी चॉईस जास्त आवडली. बघितला बघितला हो नवलेश.
देखा तुम्हारी चॉईस.
शिमला कॉपी कर लिया.
आता चहा की कोल्ड्रिंक?
सहा
चहा. रंजिता?
चा
चहा.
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 आणि माहीचा ॲन्युअल डे झालेला आहे आणि रंजिताला इन्व्हाइट केलं होतं शाळेनी पण आणि नवलेशनी पण.
हाँ.
तर रंजिता गेली होती तिकडे गेस्ट म्हणून. तर एक दोन दिवसात तुम्हाला बघायला मिळेल, व्हिडिओचं काम चालू आहे, काय काय झालं होतं, बरोबर. कशी नसली माही?
नाही, लाजत पण होते.
मस्त नाचले, छान नाचले.
लाजू होते.
मला बघितलं तर लाजत होते.
अच्छा, असं.
डान्स केले नाही का?
हा.
भाऊ बघा, ओ भाऊ, काही शिल्लक नाही राहिलं, इतकं आवडलं सगळ्यांना.
एकदम चकाचक.
म्हणजे इतक्या हॉटेलमध्ये आम्ही वगैरे खातो ना, पण चव खूप आवडली, सगळ्यांना आवडली आज.
चाय
चाय पिएंगे हम
तो चाय पिएंगे, हर एक दुकानों पर चाय पिएंगे, चाय नहीं मिला
पिएंगे तो चाय पिएंगे, हर एक दुकानों पर चाय पिएंगे, चाय नहीं मिला तो
तो ठोक ठोक खाएंगे.
चाय नहीं मिला तो ठोक ठोक खाएंगे. वाह, सही जा रहे हो, सही जा रहे हो
क्या सही जा रहे हो,
सही जा रहे सही जा रहे ना.
यादव जी, सही जा रहे हो. चाय नहीं मिला तो ठोक ठोक खाएंगे.
ठोक ठोक करेंगे.
ठोक ठोक करें.
ठोक ठोक कर.
आई नहीं तो ठोक ठोक क्या करो.
<laughs> आता मी चाय नहीं मिला तो ठोक ठोक कर.
ऐसा करना ठोक ठोक करे
हाँ, सही
हा,
या की नहीं?
क्या है मैडम, सब ठोक ठोक करेंगे वो फूट जाएगा.
कर कर ठोक ठोक. हा,
चाय भारी एकदम नाही का, कडक आहे.
आमची टीम एकदम खुश झाली आज.
हा.
मला खूप बरं वाटलं तुम्ही आले.
आणि दरवेळेला आम्ही कसं काठियावाडी नाहीतर मिसळ वगैरे खातो ना, पण आज एकदम खुश.
आज खुश झाला.
बोंबील घरच्यासारखं होता. हो, घरच्यासारखं. चला भाऊ,
हा, चव अगदी घरच्यासारखी आहे. अगदी अजिबात हॉटेलचं काहीच नाही वाटत खाताना.
चला, आपल्या ठाण्याला जायचं आहे.
चला चला.
चला भाऊ, thank you so much. तर हे आहे हॉटेल माऊली आणि हा इथला नंबर आहे. हा बघा, हा नंबर आहे. तुम्ही जर ट्रॅव्हल करत असाल मुंबई अहमदाबाद हायवेवरून तर कॉल करू शकता भाऊंना. गावठी कोंबडा वगैरे जे तुम्हाला हवं ते सगळं मिळते आगरी पद्धतीचा.
मासे पण मिळतात.
मासे पण मिळतात. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ बस तिथे आम्ही थांबवतोय, कारण आता ठाण्याला पोहोचायचं आहे आणि शूटिंग भरपूर आहे. काय सुनील, पुढच्या वेळेला मग काय बोंबील?
हो,
येस, एक नंबर. तर पुढच्या वेळेला परत एकदा येऊया नाश्ता करायला, अजून काहीतरी वेगळं खाऊया.
अजून काहीतरी वेगळं खाऊया. येस,
उद्या संडे आहे, सकाळचा व्हिडिओ येणार नाही, संध्याकाळचा बघूया काय घडलं तर दाखवेनच तुम्हाला.
Till then bye.
आणि यायला विसरू नका.
Yes, जय महाराष्ट्र, जय आगरी.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी.
चला चला.